क्रीडा क्षेत्रात एक अभिमानास्पद बातमी Buldhana जिल्ह्यातून समोर आली आहे. जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट येथील 19 वर्षाखालील मुलींच्या संघाने तालुका स्तरावर कबड्डी स्पर्धेत दमदार कामगिरी करत अंतिम सामना जिंकून विजेतेपद पटकावले आहे. 29 सप्टेंबर रोजी Buldhana येथे आयोजित शालेय तालुका कबड्डी स्पर्धेत जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, पळसखेड रायपूरच्या 19 वर्षाखालील मुलींच्या संघाने आपल्या विजयी घोडदौड सुरू ठेवत अंतिम सामन्यात चुरशीची लढत जिंकून तालुका स्तरावरील विजेतेपद मिळवले आहे. या संघात पायल चिकटे, सृष्टी माळोदे, मयुरी माळोदे, सनिका धावणे, नेहा चौरे, जान्हवी भिवटे, शिवानी खंडागळे, प्रीती कवळकर, कोमल देशमाने आणि आरती कारले या खेळाडूंनी सहभाग घेतला आणि उत्कृष्ट कामगिरी केली. या विजयामुळे जिजाऊ ज्ञान मंदिराचा संघ आता जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत पात्र ठरला आहे. विजयानंतर संपूर्ण शाळेत आनंदाचे वातावरण आहे. जिजाऊ ज्ञान मंदिराच्या खेळाडूंनी दाखवून दिले की जिद्द आणि संघर्षाची भावना निश्चितच प्रेरणादायक आहे. तालुका स्तरावर मिळालेले हे यश जिल्हा स्तरावरही तितकेच गाजो हीच शुभेच्छा.